करवीर महात्म्यातील कथेप्रमाणे अश्विन शुद्ध पंचमीला कोल्हासूर वध करताना या अंबाबाईने कोल्हासुराला वरदान दिले की या नगरीला तुझे नाव राहील. दरवर्षी तुझ्या नावाने कोहळा बळी दिला जाईल. या क्षेत्राला गयेचे पवित्र मिळेल. त्याला अनुसरून देवी कोहळा फोडण्याचा सोहळा आपल्या मुक्तिमंडपात करत असे. पुढे कोल्हासुराचा नातू कामाक्ष याने कपिल मुनींकडून योगदंड मिळवून महालक्ष्मीसह सर्व देवतांचे रूपांतर बकऱ्यामध्ये करून दिले. त्यावेळेला मांगले गावच्या भार्गव आणि विशालक्षी या दाम्पत्याची कन्या असणारी त्रिकाळ पाण्यामध्ये राहून देवीच्या सुवर्ण कमळाचे रक्षण केले. म्हणून त्र्यंबोली नावाने ओळखली जाणारी सखी कुबेराच्या पुत्राकडे गेल्याने वाचली होती. तेव्हा नारदाकडून तिला या गोष्टीची बातमी कळताच तिने चतुराईने कामाक्ष दैत्याकडून योगदंड काढून आणि त्याचे रूपांतर बकऱ्यामध्ये केले. त्यानंतर महालक्ष्मीसह सर्व देवांची मुक्तता केली. या आनंदात देव त्र्यंबोलीला विसरले. म्हणून त्र्यंबोली रागाने शहराबाहेरच्या टेकडीवर येऊन शहराकडे पाठ करून बसली. तेव्हा अंबाबाई देवांसह तिच्या भेटीला आली. तिने वरदान दिले की आजपासून तू या क्षेत्राची संरक्षक देवता आहेस. जो कोणी व्यक्ती तुला सांगितल्यावाचून पुण्यकर्म करेल तर त्याचे पुण्यफल घेण्याचा अधिकार तुझा असेल. याखेरीज कुष्मांड भेदनाचा सोहळा मुक्तिमंडपात होतो, तो यापुढे तुझ्यासमोर होईल. मी दरवर्षी तुझ्या भेटीला येईन. म्हणून अंबाबाई आणि त्र्यंबोली देवीची दरवर्षी या दिवशी भेट होते.